पहिले तुम्ही आधी म्हणजे लग्नाआधी तुम्ही कॉलेज फ्रेंड्स होतात, राईट?
हो.
सो कॉलेजची पहिलं इम्प्रेशन किंवा पहिली भेट आठवते का, की कशी होती?
तुला आठवतं?
हो.
एकमेकांना बघितल्यावर फर्स्ट इम्प्रेशन कसं होतं?
मी अभिज्ञाला मला आठवतं पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो कॉलेजमध्ये तेव्हा ही नुकतं हिचं लेक्चर संपून हिच्या सगळ्या त्या मैत्रिणींबरोबर स्टुडंट्स काउन्सिलच्या रूममध्ये येऊन बसली होती.
स्टुडियस होते.
स्टुडंट नाही, स्टुडंट्स काउन्सिलच्या रूममध्ये आमचं एक छोटीशी,
नाही, स्टुडंट्स काउन्सिलमध्ये टवाळक्या करतात पोरी आणि पोरं पण.
ओके, अच्छा.
रुपारेल कॉलेजमध्ये आमचं जरा खाली स्टेअरकेसच्या खाली एक छोटीशी रूम होती आणि तिकडे ह्या सगळ्या येऊन हिच्या मैत्रिणींबरोबर गप्पा मारायला बॅग ठेवून, आणि बॅग ठेवून कॉलेजमध्ये राऊंड मारायला एक सोपं पडेल म्हणून तिकडे बॅग ठेवून सगळ्या आल्या होत्या.
ओके. हां. हं. हां.
आणि मी प्रिन्सिपलांना भेटून काहीतरी पुढे इव्हेंट म्हणजे कॉलेज डेज आणि सगळे फेस्टिवल्स कसे करायचे आणि त्याचं सगळं आम्ही प्लॅनिंग करायचो.
हं. हं, हं.
त्यामुळे त्यांना जस्ट भेटून आलेलो आणि माझी हिची पहिली भेट तेव्हाच होती की काय म्हणजे मी एवढं काम करून येतोय आणि तुम्ही बॅगा ठेवून नुसतं बाहेर फिरून येणार आहे.
हां. हां.
सो मी यांना सांगितलं की ते बॅगा उचला आणि तुम्ही कॅन्टीनला जा.
नाही, त्यांनी बाहेर काढलं आम्हाला.
हे कॅन्टीन नाही आहे हे.
बाहेर काढलं कॉलेजच्या?
हो, बाहेर कॉलेजच्या नाही, म्हणजे त्या रूमच्या बाहेर काढलं.
आणि मला तुझे नाही, आणि मला तू एवढं सौम्य तर अजिबात बोलला नव्हतास तेव्हा.
हो.
तो म्हणाला होता की हे तर बाहेर जाऊन
नाही, मी म्हणालो होतो टाइमपास करायचा असेल तर तिकडे
बाहेर जा.
करा.
कॅन्टीनला जा, इकडे बसू नका.
बापरे!
Oh God, I was like, हा कोण आहे एवढा माझे या माणसं.
असं खूप आहे.
बरं, हा माझा सिनियर होता, त्याच्यामुळे असा काही संबंध नाही की इंटरॅक्ट झालोय वगैरे.
ओके. हं, हं.
मला असं होतं, ह्याचं काय आहे, हा कोण आहे?
हं.
पण माझा खूप अपमान झाल्यामुळे मी निघाले तिकडनं <laughs> माझ्या मैत्रिणींबरोबर बॅगा घेऊन.
हं.
आणि नंतर मी इन्क्विजिटिव्हली फक्त सगळ्यांना एवढंच विचारतो, मेहुल पै कोण आहे, मेहुल पै कोण आहे? तर सपोजेडली हा सगळे इव्हेंट्स आणि नंतर तर कॉलेज हेड पण होता.
हां.
हं, हं.
तर म्हणजे he was मोठं प्रस्थ होतं, साहेबांचं मोठं प्रस्थ होतं रुपारेल कॉलेजमध्ये आणि अजूनही आहे.
कॉलेजवर. हं, हं.
सो त्याच्या आणि ही तो खूप म्हणजे इव्हेंट बॅकग्राऊंडचा तेव्हापासून असल्यामुळे तो खूप चार्जअप होतो जेव्हा काही म्हणजे तशा प्रकारची कामं असतात ना, त्याला असं होतं की कोणीही फालतूगिरी करायची नाही, मला कामं करायची.
हं, हं. सिरियसली काम करायचं.
हां, भयंकर भयंकर.
माय ऑर्गनायझिंग फेस्टिवल आणि ह्याच्यात मला तेव्हापासूनच खूप इंटरेस्ट.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे मी I was always the organising कमिटीवरती मी असणार. मी स्पोर्ट्स सेक्रेटरी होतो, मी कल्चरल सेक्रेटरी होतो, मी जनरल सेक्रेटरी पण होतो.
हो.
त्यामुळे आणि नेहमीच म्हणजे मला आवडायचं असं गोष्टी हातात घेऊन आपण चांगलं चांगलं सगळं करायचं आणि मग मुलांना एन्जॉय करू दे असं ते.
हं.
आणि कोणालाच नाही तरी ते सगळं रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायचीच असायची.
करायला जायचं.
त्यामुळे मी
मग नंतर काय झालं?
तुला बाहेर काढलं आणि मग?
नंतर काही नाही, नंतर बाहेर काढलं हिला, काही झालं काही नाही नंतर.
मग नंतर परत बोलणं कसं झालं?
नाही नाही नाही, आम्ही नाही, आम्ही वरच्यावर, हे बघ, कॉलेजमध्ये आम्ही वरच्यावर भेटायचो म्हणजे हाय, कसा आहेस वगैरे एवढंच.
मित्र कसे बनलात? हां.
पण इंटरॅक्शन मला असं वाटतं की माझ्या वयाच्या 26व्या वर्षी झालं.
हां, नाही, कॉलेजमध्ये माझं हिचं इंटरॅक्शन एवढंच असायचं, कारण मी सिनियर कॉलेजला, त्यामुळे सकाळचं कॉलेज जे मी कधीच अटेंड केलं नाही आणि मी नेहमीच ज्युनियर कॉलेजच्या टायमाला यायचो, ते दुपारचं कॉलेज, आणि तेव्हा ही असायची आणि ही वसईवरनं यायची.
हं. अटेंड नाही केलं. <laughs> ओके. 12 वाजता. हं.
आणि माझं इंटरॅक्शन हिला म्हणजे मी नेहमी त्या स्टेशनकडच्या त्या गेटकडे मी हिला बघायचो.
हं. हं.
मला अगं मी 2 बिल्डिंग सोडून राहतो, मी सकाळच्या 7च्याही लेक्चरला येत नाही, तू कितीतरी किलोमीटर लांब राहते वसईवरनं, कशी तू रोज येते ट्रेन पकडून? आणि हो हो.
पण ते एक असतं, लांब राहणारे लोकं नेहमी लवकर पोहोचतात आणि जवळ राहणारे लोकं नेहमी लेट पोहोचतात.
हो हो हो.
आणि मी तिला बोललेलो, मला तुमच्यासारख्या लोकांना खूप रिस्पेक्ट आहे की तुम्ही ट्रेन वगैरे एवढं
हं.
तरी तू द्यायचा नाहीस रिस्पेक्ट,
जर्नी नाही तेव्हा
<laughs> तरी तू द्यायचा नाहीस रिस्पेक्ट.
तरी तू द्यायचा नाहीस रिस्पेक्ट मला.
मी बोलायचो तरी, पण छान होतं म्हणजे या सगळ्या. आणि एक ग्रुप होता यांचा सगळ्या, वसई, मीरा रोड आणि दहिसर, नालासोपारापर्यंत सगळे होते.
हं.
माझं स्ट्रगल तिथपासून सुरू झालं मेहुल, कळलं?
हा स्ट्रगल खरं तर हिचा.
<laughs> तिथपासूनच सुरू झालंय.
हो
आणि मग त्याच्यानंतर आम्ही म्हणजे on and off numbers exchange झाले होते, पण त्या हेतूने नाही, नंबर्स एक्सचेंज झाले होते फक्त.
हं. हं.
हा, तेव्हा ऑर्कुट होतं आमचं,
हां हां
ओह!
तेव्हा ऑर्कुटवरनं
ऑर्कुटच्या जमान्यातले फ्रेंड्स आहेत ते होते I mean.
हां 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 हां. आणि मग त्याच्यानंतर आम्ही एक मला असं वाटतं मी 26 वर्षाची असताना आम्ही परत टचमध्ये आलो आणि आम्ही भेटलो.
पण हां, ते पुढे जाण्याआधी मध्ये कॉन्टॅक्ट का तुटला होता? म्हणजे तुझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग एकमेकांशी बोलणं बंद झालं की भेटणं कॉलेजमध्ये?
ह्याचा ॲटिट्यूड मला नाही आवडायचा
हा जरा ॲटिट्यूड तिला नाही आवडायचं असं ती म्हणते, पण असं काही बोलणं बंद झालं, इंटेन्शनली काही बंद
ना,
नाही, नाही, इंटेन्शनली
केलं असं नाही.
इंटेन्शनली नाही.
नाही.
ती तिच्या
पण असं ऑटोमॅटिकली जेव्हा कॉलेजच्या बाहेर आपण मित्र पडतो, तेव्हा काही जवळ असतात, जे कॉन्टॅक्टमध्ये असतात त्यांच्याशी बोलणं आपलं होत असतं. पण जे कॉन्टॅक्टमध्ये नसतात त्यांच्याशी आपलं बोलणं होत नसतं. नंतर मग काही वर्षांनी ते भेटतात आणि मग परत कॉन्टॅक्ट सुरू होतो.
हां हां हां. नाही, पण मला ह्याच्याशी कॉन्टॅक्टच ठेवावासा नाही वाटला.
<laughs>
हो ऑफकोर्स. आणि तिचं नंतर ते
तिचं स्पष्टच मत आहे, मला ठेवायचाच नव्हता.
करिअर तिने वेगळं, ती एअरलाईनमध्ये तिचं शिक्षण करत होती आणि तिने टोटली तिची लाईनच चेंज केली.
एअरलाईनमध्ये होती.
त्यामुळे कॉलेजमध्ये काही, आणि मी तिकडेच होतो, मी कुठे गेलो नाही, म्हणजे मी TY नंतर सुद्धा गेले 5 म्हणजे तिकडेच
हां. ओके.
पंखा लागेल.
कॉलेजमध्येच, कॉलेजचे डेज आणि ह्याच्या करण्यामध्येच मी व्यस्त होतो. त्यामुळे पण अर्थात तिचं थोडंसं करिअर आणि हे वेगळं झालं.
माझं लाईफ पण वेगळं झालं, म्हणजे करिअर खूप वेगळं झाल्यामुळे माझं लाईफ पण वेगळं झालं. त्यात तिकडे पण इरॅटिक स्केड्युल्स असायचे, खूप विचित्र स्केड्युल्स असायचे.
हं.
म्हणजे रात्री 3ची फ्लाईट, मग कधी कधी संध्याकाळी 5ची फ्लाईट जी रात्री 3ला लँड होते वगैरे.
बापरे!
सो असा मला खूप म्हणजे मित्रमैत्रिणी बनवायचा म्हणजे तो योगच नव्हता, आणि ज्या होत्या त्या एअरलाईनमधल्याच होत्या.
हं. हं, हं, हं.
सो त्याच्यामुळे तो एक गॅप पडला.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही एका कॉमन फ्रेंड थ्रू भेटलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही टचमध्ये होतो.
हं. म्हणजे तेव्हा कसे भेटलात? की
रँडम.
रँडम नाही, मी हिला फोन केला.
म्हणजे तेव्हा असं तुझं असं झालं की अरे यार हा परत समोर आला मला
हो, म्हणजे माझं ठरलं होतं की